काल माफी, आज मूक आंदोलन. शिवपुतळा दुर्घटना प्रकरणी राष्ट्रवादीचं आंदोलन. राष्ट्रवादीचं राज्यभरात मूक आंदोलन. पुण्यातील जमीन प्रकरणी सर्वोच्च ताशेरे, अन्यथा लाडकी बहीण योजना थांबवू, सर्वोच्च न्यायालयानं राज्य सरकारला सुनावलं. मुख्यमंत्री शिंदे शुक्रवारी नांदगावमध्ये आमदार कांदे यांनी उभारलेल्या शिवसृष्टीचे उद्घाटन. दौऱ्यापूर्वी नाशिक पोलीस अधीक्षकांची उद्घाटनस्थळी पाहणी. मालवण पुतळा प्रकरणी रात्री उशिरा बैठक. शिवरायांचा पुतळा कोसळण्याची कारणे शोधण्यासाठी समिती. नौदल राज्य शासनाची संयुक्त तांत्रिक समिती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निर्देश. आदिवासी आंदोलनादरम्यान नाराजीचा सूर. आंदोलनात लोकप्रतिनिधींना बोलूच दिलं नाही. आमदार नितीन पवार यांची जेपी गावितांवर टीका.